नाही उद्यापासून सरकारचं विधिमंडळ अधिवेशन या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबावही आणू पाहता की हा अध्यावे नाही गोष्ट आम्ही आमच्या बंदीने हा विषय संपवलेला आहे आम्ही जी होळी केलेली आहे त्याच्यामुळे आता तो जी आर आहे असं मानण्याचं कारण नाही कारण आता मागे पुढे एखादी गोष्ट जसं मी वारंवार सांगितलं की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लावू देणार उद्धवजी पाच जुलैला पाच जुलैला मोर्चाची पण आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आनंदाची गोष्ट आहे कोणतरी एक धाडस दाखवतोय सगळेच जण गोलाम झालेले नाही आहेत त्याच्याबद्दल कौतुक आहे आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना मी म्हणतो मी असं म्हणेन की सगळ्यांची वयातून मोठी होत असतात त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण मोठा विषय एक कदाचित स्थापन केली जाईल तज्ञांची आणि त्यानंतर मग काही अंतिम निर्णयावर सरकार येऊ शकतं असंही म्हटलं जात आम्ही अभ्यास गट केला होता तो त्याच्याचसाठी होता पण त्या अभ्यास गटाचं पुढे काय झालं हा याचं कोणी काय सांगत नाहीये एक देखील बैठक त्याची झाली नाही आणि कोणी अभ्यास न करता हा निर्णय अचानक लादला का गेला हा कोणी लादला कोणाचा हा दुराग्रह आहे हे सुद्धा अजित पवार यांनी जाहीर केलं तर बरोबर आजचं आंदोलन झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा आजचा आंदोलन झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा भव्य मोर्चा असेल त्या दृष्टीनं नियोजन महाभव्य मोर्चा असेल जाऊ द्या जाऊ द्या बस बस भाई बस